हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, हे ॲप्लिकेशन आहे ई पीक पाहणी या नावाने ॲप्लिकेशन असणार आहे. त्याच्यानंतर हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. आता इन्स्टॉलेशन चालू आहे, बरोबर. स्क्रीनवर सगळ्यांनी लक्ष ठेवायचं. ई पीक पाहणी कशी करायची याच्या संदर्भात संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये देत आहे. भरपूर शेतकऱ्यांचे किंवा माझे इतर काही मित्रांचे फोन येत आहेत की ई पीक पाहणी कशी करावी या संदर्भात हा सखोल व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हे बघा, ओपन झालेलं आहे माझं ॲप. मी ॲप्लिकेशन ओपन करत आहे. नीट सगळ्यांनी व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष द्या. काही सेटिंग्स आहेत, त्या सेटिंग्सवर देखील लक्ष द्या. अलाव करायचे काही गोष्टी, बरोबर. तुमचं आता काही गोष्टीचे पीक पाहणीचे जे फोटो असतील वगैरे ते सगळ्या गोष्टी इथं दिसतील, बरोबर. तुम्हाला जायचं आहे, स्क्रोल डाऊन करायचं आहे, स्क्रोल डाऊन करायचं आहे, परत महसूल निवडायचं आहे तुमचं. माझं नाशिक डिव्हिजनमधलं आहे, बरोबर. मी गेलो पुढे. मोबाईल नंबर शेतकऱ्याचा प्रविष्ट करायचा आहे. माझा 9579344179. संपूर्ण नाव रोशन सूर्यवंशी. परत पाठवत आहोत. काळजीपूर्वक लक्ष द्या. मला नोटिफिकेशन आलेली म्हणजेच OTP आलेला आहे मला, तर तो आहे 6180 म्हणून. परत मी जातोय 6180. हे लोड करतोय. लोड झाल्यानंतर सक्सेसफुली माझं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, बरोबर. लॉग इन करायला सांगतोय दादा. एक OTP परत मला अजून आलेला आहे, तो 3279 आहे. हे ऑटोमॅटिक माझ्या संपूर्ण खात्याची माहिती आता माझ्याकडनं मागेल. तो खाता मला निवडायचं आहे, बरोबर. खात्याची नोंद झालेली नाही. आता याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पुढे जा, खाती नोंदणी करा पहिली, बरोबर. जिल्हा माझा धुळे, तालुका माझा धुळे, गाव माझं मांढरशिवळ आहे. इथूनही टाकू शकतो किंवा इथून सर्च देखील करू शकतो. हे मांढरशिवळ. पुढे जायचं आहे, पहिलं नाव, मधलं नाव, गट नंबर, गट क्रमांकानुसार मी हे करेन, बरोबर. तर माझे गट नंबर मला माहीत असणे गरजेचे आहे, त्याच्यासाठी फक्त आडनाव टाकत आहे, बरोबर. मराठीत टाका शक्यतोवर, कारण इंग्लिश घेत नाही त्याच्यात. मी शोधा मारलो, बरोबर, मांढरशिवळ. तर मला खाली खाते दिसतात. हे माझे सगळे खाते आहेत, घरातले सगळे खाते आहेत माझेवाले. याच्यावर विमलबाई वाल्मिक सूर्यवंशी नावाचं माझं खातं आहे. पुढे ओके केलं म्हणजे असं काही नाही की तुम्हाला गट नंबरच माहिती पाहिजे. तुमचे ॲटोमॅटिक डिटेल्स बाकी गोष्टी तुम्हाला पुढचं नाव जरी माहीत असेल, आडनाव जरी माहीत असेल तर त्याच्या थ्रू तुम्ही करू शकताय. अशी काही एवढी मोठी मेजर अशी अडचण नाही. संपूर्ण मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे मी तुम्हाला संपूर्ण हे गायडन्स करीत आहे. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर महत्त्वपूर्ण अशाच माहितीसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा मित्रांनो. थोडं लोड घेतोय कारण की ॲप सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्या कारणाने. बघा आता माझा खाते क्रमांक तपासा, 941 माझा खाते क्रमांक आहे. मी राईट म्हणलं, परत तो लोडिंगला जाईल. तुमचा खाता क्रमांक, संरक्षण क्रमांक यशस्वी नोंदणीकृत झालेला आहे, बरोबर. त्याच्यात नोंदणीकृत झाल्यानंतर आता खातं मला निवडायचं आहे, कुठलं आहे? विमलबाई सूर्यवंशी. डायरेक्ट गेला गेलो, बरोबर. आत्ता खरी सिस्टम आहे, लक्षात घ्या. अजून एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की अशी महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटणं मुश्किल असतं. त्याच्यामुळे अशाच प्रत्येक महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपलं चॅनल नेहमीच तुमच्यापर्यंत यशस्वी माहिती पोहोचवण्यासाठी काम करत असतं. माझ्या महाराष्ट्रातील अनेक तमाम शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. चला पुढचं आपलं पेज आता ओपन झालेलं आहे. आपण काम पड चालू नोंदवा, बरोबर. त्याच्यानंतर पीक माहिती नोंदवा, बंधनकारक झाडे नोंदवा, बांधावरील झाडे निवडा किंवा पिकाची माहिती मिळवा, गावाचे खात्याचे पीक पाहणी करा. तर त्याच्यामध्ये पीक नोंदवायचं आहे पहिले, बरोबर. हे पीक इथं भरायचं आहे तुम्ही, बरोबर. आता तुमचा खाते क्रमांक असेल तर तो खाते क्रमांक टाका. त्याच्यानंतर तुमचा भूमापन क्रमांक ऑटोमॅटिक म्हणजेच गट नंबर तुमचा ऑटोमॅटिक येणार, किती क्षेत्र आहे, काय आहे, पीक कोणतं लावायचं आहे तुम्हाला, बरोबर. बहुपीक आहे का एक पीक आहे. त्याच्यानंतर तुमचं पिकाचा काय प्रकार आहे.
सगळे ऑप्शन तुम्हाला इथं निवडायचे आहेत. पिकाची लागवडीची तारीख निवडायची तुम्हाला, बरोबर. ठिबक होतं का साधं होतं का अन्य होतं सिंचन, त्याच्यामध्ये तुमचं कुंपण नलिका होती, विहीर होती, की तुमचं पीक कोणतं आहे, झाड कोणतं आहे, पिकाचा प्रकार निवडायचा आहे. एक बहुपीक आहे तर बहुपिकांमध्ये तुमची कोणती पाहणी आहे, त्याच्यात तुमचं पॉली हाऊस आहे तर कोणतं आहे, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला मेन्शन करायच्या आहे. पिकाची पूर्ण माहिती तुम्हाला इथं द्यायची आहे, बरोबर. विमलबाई वाल्मिक सूर्यवंशी या नावाने ते ओपन झालेलं आहे. मी परत होम पेजला येतो, मला पुढच्या डिटेल्स अजून भरायच्या नाही आहेत, बरोबर. तर तुम्हाला माहितीसाठी मी पुढच्या गोष्टी फक्त क्लिअर केलेल्या आहेत. परत लोड होतोय ॲप, लक्षात घ्या. भरपूर शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे, ॲप हे लोड होत असतं कारण त्याच्यावर स्ट्रेट भरपूर आहे, त्याच्यामुळे त्याच्यात कागदपत्र काय अपलोड करायचे काय नाही सगळं तुम्हाला मी पूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्व्हर बरोबर संपर्क होत आहे, कृपया वाट पहा, अन्यथा ॲप परत चालू करा. हे पहा, या सगळ्या गोष्टी आता चालू आहेत. बांधावरची पिकं तुम्ही नोंदवू शकतायत. मग त्याच्यात खाते क्रमांक निवडायचा, गट नंबर निवडायचा, झाडे काय आहे तुमचे, बांबू हरभरा आला काय आहे तुमचं जे पण असेल, चंदन चुंदन. आता माझ्याकडे तर बांबू वगैरे गोष्टी साग वगैरे नाही, पण हां निलगिरी असेल, बाकी हे जे पिंपळ असेल, माझ्याकडे पिंपळ वगैरे असू शकतात. किती झाडं आहेत काय आहेत, टोटल संख्या निवडायची, त्यांचे फोटो काढायचे, बरोबर, आणि ओके करायचं, ह्या बटनावर क्लिक करायचं. आता ह्या तुम्हाला मी इथं सांगून देतोय, इथून फोटो काढायचे, बरोबर. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला हे बघा, असे फोटो असतील, फोटो काढा, बरोबर. मी सगळं तुम्हाला माहिती डिटेल या स्वरूपात इथं देतोय. 2 3 असतील, 3 काढा, 4 काढा, 5 काढा, त्यांची माहिती द्या, बरोबर. मी परत होम पेजला जातो मित्रांनो. म्हणजे तुम्हाला हे 4-5 पर्याय तुम्हाला हे करायचे. त्याच्यानंतर महत्त्वाचा आता शेवटचा पर्याय सांगतो मी तुम्हाला, तो म्हणजे कागदपत्र कसे अपलोड करायचे, बरोबर. एवढं पेज लोड होऊ द्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणालाच काही अडचण येणार नाही. माझी तरी एक 100% कारण की दरवर्षी मी व्हिडिओ असा बनवत असतो, दरवर्षी मी त्यांना अपडेट करत असतो शेतकरी मित्रांना. हे पहा, परत तुम्ही कागदपत्र अपलोडवर क्लिक करा आणि परत तो लोडिंगला गेला आहे. तमाम शेतकरी मित्रांना परत एकदा विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असेच प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असते.
थोडा वेळ लागत आहे, लोडिंग होत आहे. हे बघा, कोणताही ऑफलाईन माहिती आढळली नाही. ठीक आहे. आता इथंच तुम्ही अर्ज केला असेल तेव्हाच तुम्हाला इथं दाखवेल, कारण ॲप पण सेन्सिटिव्ह आहे मित्रांनो. आत्तापर्यंत तुमच्या गावात कोणी कोणी केलेले आहेत, बरोबर? पीक पाहण्या कोणाकोणाच्या लागलेल्या आहेत. आता माझ्या गावात कोणाची पीक पाहणी लागली, आता परमिलाबाई गुलाब पाटील माझ्या गावाची आहे, बरोबर? त्यांची काय पीक पाहणी लागली, काय गट नंबर लागला, सगळं इथं डिटेल तुम्हाला, बरोबर? असा एकदम महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ मी तुम्हाला बनवला आहे. गावाचे खातेदारांची पीक पाहणी झाली का नाही ते सुद्धा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद. चॅनलवर.